विद्यार्थिनी या ठिकाणी रेडी राहायचं आहे.
तुमची कधी आहे? किती वाजता आहे तुमची? मग किती जण आहेत तुमच्या ह्याच्यात? मग जिंकशील का नाही? मग जिंकलाच भाई शंभर टक्के. All the best. पाऊस धावणारच का?
आता इयत्ता सातवी आठवीच्या विद्यार्थिनी यांची या ठिकाणी दौड होणार आहे.
किती जण आहेत? किती जण आहेत रे? मग जिंकशील का नाही?
र पला पला रेस चालू झाली.
एक
मग तू धावायला नाही गेलास का रे?
सातवी आठवीचे विद्यार्थी असतील तर त्यांनी लगेच इथे यायचं आहे.
पाय दुखतंय का? चिंबोऱ्या नाही गेलतास का काय? म्हणून नाही आला काय तवास? तुम्ही का गेलो नाही मग? तुम्हाला सांगलेलं वाटतं. फोर्टी प्लसची पहिला बक्षीस येऊन अर्धा तास झाला.
दादूचा अर्धा तास आधी गेलत, आता आलं शाप घाम निघला बोलत.
किती आलास तू? कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स.
सहभागी असलेल्या स्पर्धकांनी इथे यायचं आहे.
बक्षीस घेतलास का नाही? मग घे, पार्टीला जाऊ आपण.
टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा. अशोक पाटील यांची चिर
काय हो, कुठं बाबू धावतं काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. आणि आज घेऊन आले तुम्हाला पावसाळी मॅरेथॉन या स्पर्धेमध्ये आपल्या उरणमधल्या मोठेजू या गावाच्या इथे स्पर्धा आयोजित केलेली आहे.
कौशिक ठाकूर सर, तदनंतर वैशाली पाटील, महेश पाटील, अमृता भोईर, विनोद पाटील, पुरुषोत्तम भोईर, विवेक पाटील आणि रमेश पाटील
तुम्ही बघू शकता, हे बघा, छोट्या मुलांपासून सगळे मोठे मोठ्या छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळे आहेत.
या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय.
तुम्ही बघू शकता इकडे. आता ही मॅरेथॉन चालू होणार आहे. ही I think अकरा वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
या वर्षा मॅरेथॉनला च्या वरील धावपटूंना पाच किलोमीटरचं अंतर पूर्ण करायचं आहे. फोर्टी प्लस साठी चार किलोमीटर, फोर्टी प्लस साठी चार किलोमीटर. तर अशा वयोगटामध्ये आपल्याला त्या कॅटेगरीमध्ये त्या वर्गीकरणामध्ये आपल्याला गट या धावपट्टीवरती रन करायचे आहेत. त्यातील पहिला गट हा अठरा वर्षावरील असेल.
आज धावणार हो का? सगळे धावणार हो? किती वय किती आहे? चौदा. चौदा. आणि ये सगळे एके वयोगटात येतील का? का नाही छोटे? हे बघा, ही मित्रांनो, ही सगळी पोरं धावणार आहेत.
ज्यांनी दाखवलं असं म्हटलं तर वावगं ठरलं जाणार नाही. अर्ध मॅरेथॉन असायचा, तेवीस किलोमीटरचा पल्ला असायचा आणि त्याचबरोबर केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेच्या माध्यमानं अर्धा मॅरेथॉनचा पल्ला असायचा, वेशवी टू कोपरोली रिटर्न. अशा प्रकारच्या मॅरेथॉनचे मुख्य आयोजक आदरणीय रायगड भूषण राजू मुंबईकर साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी आहे. तदनंतर खरं तर काही पत्रकार आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ते सन्माननीय अतिथी.
चला, दुखापत झालेल्या विद्यार्थ्यांना धावपट्टूला डॉक्टर लक्ष्मण घरत यांच्याकडून फर्स्ट एड केलं जातोय, प्राथमिक उपचार दिला जातोय, तेही निशुल्क आपल्या संयोजकांच्या माध्यमातून. तर त्यांचंही मी संयोजकांच्या वतीनं मनस्वी आभार व्यक्त करतोय. आता त्या दोन मुली ज्या आल्या त्यांचं नाव आणि नंबर नोट डाऊन करून ठेवा.
माझा पाहिजे पाचशे आठ नंबर हा कसा काय करणार याचा?
आयोजक परेश पाटील.
पण तिथं नाव मग रिटर्न
तिकडे ते काका आहेत, काका तुम्हाला रिटर्न करतील, परत इकडे यायचं आहे धावत. ओके, समजला? मोठा गट येत असेल तर त्या ठिकाणी अगदी कॉन्टॅक्ट करा, जे पायलट सोबत आहेत ते. तिथे परेश काका आहेत, ते तुम्हाला रिटर्न करतील, तिकडनं जाऊन परत इकडे यायचं आहे. थ्री टू वन. वा, टिंग साहेब कॅन्टीन पंकज. दोन तीन चार आणि पाचवा नंबर. चला एक जण या, पाच. ओके, पाच. यांचे नंबर यांचे आहेत, व्हिडिओ आहेत आपल्याकडे. पाचवी सहावी एक किलोमीटर, एक किलोमीटर. मुली पाचवी सहावी रिटर्न चारशे वरून पाचशे वरून रिटर्न. चला मोठ्या गटातील निलेश निलेश पाटील.
फोर्टी प्लस तयारीत राहायचं आहे. फोर्टी प्लस घनश्याम पाटील, महेंद्र पाटील तयारीत राहा. फोर्टी प्लसचे सर्व खेळाडू धावपटू. हिराजी भोईर मुख्याध्यापक पाचशे रुपये, सुदाम पुंडलिक पाटील दोनशे रुपये, रमेश बाबूराव कोहली दोनशे आणि संगीताताई गायकवाड भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष उरण दोन हजार रुपये.
हे दादा असं चेअर करायला येते बघा, हे सगळं चेअर करायला येत.
टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा. अशोक पाटील यांचे चिरंजीव सेकंड, दुसरा क्रमांक, थर्ड प्लेस तिसरा क्रमांक आहे, बक्षीस पात्र आहे.
तर मित्रांनो, मगातपासून छोट्या मुलांची मॅरेथॉन चालू आहे. आत्ता फोर्टी प्लसची मॅरेथॉन चालू होणार आहे. तर सहा लोक आहेत फोर्टी प्लससाठी. तुम्हाला पण बघायला मजा येईल आणि एकदम सगळे फिट आहेत. तर चला बघूया कोण जिंकतो.
आठवी आठवीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रेडी राहायचं आहे.
तुमची कधी आहे? किती वाजता आहे तुमची? मग किती जण आहेत तुमच्या ह्याच्यात? मग जिंकशील का नाही? मग जिंकलाच भाई शंभर टक्के. All the best.
Hitanshi Rajesh यांच्याकडून पाचशे रुपये आणि गणेश वामन भोईर यांच्याकडून पाचशे रुपये, श्री धनाजी शेठ यांच्याकडून पाच हजार रुपये, करीना गंगाराम पंडित.
पाऊस धावणारच का?
आता इयत्ता सातवी आठवीच्या विद्यार्थिनी यांची या ठिकाणी दौड होणार आहे.
किती जण आहेत? किती जण आहेत रे? मग जिंकशील का नाही? जिंकेन, ऑल the best.
सर्व विद्यार्थी जर कोणी आजूबाजूला असेल तर रिटर्न पाचशे या ठिकाणी इयत्ता सातवी आठवीच्या विद्यार्थी
बघा पोरा नुसती गर्दी. बी याला येवायचा होता ब्लॉग मध्ये. याला घ्या, याला घ्या. Nishant Patil edits edits
ready. एक झाल्यावर आपण जायचं आहे. उलट्या क्रमाने तीन दोन एक अशा पद्धतीने क्रम असेल. तीन दोन एक.
तुझा मग तू धावायला नाही गेलास का र?
सातवी आठवीचे विद्यार्थी असतील तर त्यांनी लगेच इथे यायचं आहे.
पाय दुखतोय का? चिंबोऱ्याना गेलतास का काय? म्हणून नाही आला काय तवास? तर तुम्ही का गेलो नाही मग? तुम्हाला सांगलेलं वाटतं. यू बघा फोर्टी प्लसची पहिला बक्षीस येऊन अर्धा तास झाला. त्याच्या नंतर हे बघा दादूस आलन.
पण भाई इज्जत आहे, वन साइड भाई धावून आलं एक नंबर.
इयत्ता सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांची एक किलोमीटर पाचशे रिटर्न.
नाश्ता नाश्ता बिष्टा करून आलं.
हे बघा, अर्धे तासानंतर आलं, बसून बिसून आराम करून आलं वाटतं हे दादूस. पण एक नंबर बादशाह एवढं धावलं, तीच भारी गोष्ट आहे.
एवढी बॉडी असून मध्ये रेस न क्विट करता लास्ट पर्यंत धावत आले.
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोठी जुई आणि माझी विद्यार्थी संघटना आयोजित या भव्य पावसाळी मॅरेथॉन परी आणि नव्या नितेश पाटील यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे.
एक नंबर भाई, फुल इज्जत.
हे बघा मित्रांनो, एक मुलगी पडलेली आहे.
आम्ही त्यांचे आभारी आहोत. या मॅरेथॉन स्पर्धा आयोजनासाठी दोनशे रुपयांचे पारितोषिक आलेले आहे.
हे मित्रांनो, धावता धावता तिला चक्कर आले, त्याच्यामुळं ॲम्ब्युलन्स गाडी आपली तयारच होती, लगेच तिला त्याच्यामध्ये टाकून आणले. मित्रांनो, अजून पाच सहा मॅरेथॉन बाकी आहे त्यांच्या, पाच सहा रेस बाकी आहेत. आणि बघू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे लय बेकार. हो बघा,
आहे दोनशे एक. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रथम क्रमांक दोनशे एक, द्वितीय क्रमांक एकशे पंच्याण्णव.
एवढ्या पावसामध्ये पण न थांबता दीदी धावत आले. एक नंबर भाई.
हॅलो हॅलो
एक लास्ट राहिलेली आहे बघा. एवढी धावून पण थकून सुद्धा पण एनर्जी कमी नाही दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
मानिता लक्ष्मण पाटील चौथा क्रमांक. हरिश्चंद्र
मुसरेचा मी, तू कुठचा? जुईचा. तुमच्या जुईला आम्ही खाजना होतो पहिले.
माझे सरपंच हरिश्चंद्र कालूराम पाटील यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
तुम्ही जाताव का नाही खाजना? जाताव का? आता चालून चिंबोरे ना आम्ही मस्त. या या.
धन्यवाद आपले.
तू धावायला नाही गेलास का रे? आता आहेस का? ठीक आहे ठीक आहे, ऑल the best.
इयत्ता सातवी आठवीचे विद्यार्थी या ठिकाणी आता त्यांचे
हे बघा मित्रांनो, पाऊस आलाय तरी पण मॅरेथॉन का आपली थांबत नाही, तेवढ्याच जोशाने पोरं तयार आहेत. आणि हे दादाचं चेअर करायला येते बघा, हे सगळं चेअर करायला येत.
तीन दोन एक
ही किती मीटर आहे? पाचशे काय? पाचशे मीटर. रिटर्न येतील का इशे? रिटर्न येतील. ह तुमचं शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला फेमस डायरेक्ट यंदा. प्लस
त्यांनी यायचं आहे.
तीनशे मीटर.
विद्यार्थिनींना सूचना, इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थिनी
नाव काय तुझं? हा, किती आलास तू? कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स.
सहभागी असलेल्या स्पर्धकांनी इथे यायचं आहे.
बक्षीस घेतलास का नाही? मग घे, पार्टीला जाऊ आपण. बक्षीस घे पटापट.
ही बघा, ही आपली पोरं आता रेडी आहेत, यांची रेस आहे आता.
नववी दहावीचे विद्यार्थी आजूबाजूला इयत्ता नववी दहावीचे विद्यार्थी जर स्पर्धात सहभागी असतील. प्रथम क्रमांक दोनशे बारा प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक अनुज, तृतीय क्रमांक एकशे शहाऐंशी आणि चौथा क्रमांक दोनशे श्रवण, यानंतर दोनशे एकोणीस पाचवा.
काय हो, कुठं बाबू धावतं काय, धावतं काय मॅरेथॉनला?
सत्याऐंशी नंबर द्वितीय क्रमांक. इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी तयारीत राहायचे आहे. सर्वांनी थोडं गॅप ठेवा. दोन किलोमीटर, एक किलोमीटर रिटर्न, दोन एक.
ना मॅरेथॉन बघायला रेडी आहेत सगळी. फिनिशिंग घेऊ, यांना फिरून जाऊ दे.
तो पहिला, तो पुढचा.
यो ना.
हा नाही, अजून पुढे आहे वाटतं. हा, पुढे आहे.
कमॉन कमॉन कमॉन, धावा धावा.
हा, तो स- लाल वाला पहिला आहे. चल, कमॉन कमॉन, घे स्पीड.
पाय उचल, पाय उचल, पाय उचल, पाय वरती उचल. हवत हवत पाय उचल, येते. पाय उंच उचल, पुढं जाशील. पाय उंच, पाय उचल. ए पाय उचल, पाय उचल, पाय उचल. हा
घे घे घे, स्पीड घे, चल.
पाय वरती उचल, उचल पाय,
घे.
पाय वरती उचल.
हा,
हाईटला घेशील, दौरा येशील.
आला.
प्रथम क्रमांक आलेला आहे अं, पार्थ पाटील यांचा प्रथम क्रमांक.
हे बघा, हे दुसरा आलाय.
यानंतर द्वितीय क्रमांक सौरभ सालके चालके यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तृतीय क्रमांक दोनशे सव्वीस क्रमांक,
तीन आलं.
नाव पारस कामटकर. अं, पर सुजल भोईर दोनशे पंच्याण्णव चौथा क्रमांक.
अजून एक बाकी आहे बघा.
पाचवा क्रमांक.
पाच क्रमांक झालेला आहे.
तीन, दोन, एक.
तर मित्रांनो, आता सगळे ऑलमोस्ट झालेले आहेत रेस. दोन किलोमीटरवाले पोरं आता धावत गेलेले आहेत. आणि तुम्हाला मजा वाटली असेल, मजा आली असेल हा व्लॉग बघून. दरवर्षी आता हा पहिलाच वर्ष आहे यांचा, पुढच्या वर्षी अजून उत्साहाने, अजून जल्लोषाने ते मॅरेथॉन साजरी करतील. दादूसने आपल्याला मस्तपैकी सांगून सांगितलं का मॅरेथॉन आज आहे म्हणून, त्याच्यामुळे आपण आज आलो. धन्यवाद. चला व्लॉगला एंड करतो मी. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला येतो.
रायगड.